नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 8वीच्या सर्व विद्यार्थी मित्रांचं आपल्या युट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर बाळांनो, चौकोन रचना व चौकोनाचे प्रकार यामधील शेवटचा सराव संच म्हणजे सराव संच 8.3 यामधले शेवटचे तीन प्रश्न म्हणजे प्रश्न चौथा, पाचवा व सहावा आपल्याला या व्हिडिओमध्ये शिकायचा आहे बेटा. तर यामधला प्रश्न चौथा या ठिकाणी दिलेला आहे. यानंतर आपण प्रश्न पाचवा व सहावा घेणार आहोत लगेच. हे सर्व प्रश्न शिकण्याच्या अगोदर तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांना विनंती आहे की आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलचं बटन क्लिक करावं बेटा, ज्यायोगे तुम्हा सर्वांना आपल्या सर्व व्हिडिओ सर्वात अगोदर पोहोचतील व आपण गणित या विषयाचा चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकाल मुलांनो. मग या ठिकाणी काय सांगितलं या प्रश्नामध्ये, एका चौकोनाच्या चार क्रमागत कोनांचे प्रमाण 1:2, 2:3, 3:4 आहे, तर तो कोणत्या प्रकारचा चौकोन असेल, त्या चौकोनाच्या प्रत्येक कोनाचे माप काढा, कारण लिहा. मग या ठिकाणी काय करावं लागतं बेटा, आता तर तो कोणत्या प्रकारचा चौकोन असेल सांगितलेला आहे आणि याचं काय दिले, प्रमाण दिलेलं आहे, त्या कोनांचं प्रमाण 1:2, 2:3, 2 आणि 3:4. समजा तो चौकोन ABCD आहे, ABCD आहे, म्हणून आता ABCD चौकोन आहे, मग त्यांचं माप कसं दिलं बेटा, 1:2, 2:3, 3:4. मग म्हणून माप कोन A, माप कोन S, माप कोन B प्रमाणात आहे माप कोन C आणि प्रमाणात आहे माप कोन D. आणि यांचं प्रमाण काय दिलं बेटा, प्रमाण लिहूयात आपण 1:2, 2:3 आणि 3:4. मग हे समजा प्रमाण यक्षच्या पटीमध्ये आहे, यक्षच्या समान पटीमध्ये आहे. समजा प्रमाण यक्षच्या समान पटीत आहे, समान पटीत आहे. मग आता मापकोन ए, मापकोन बी, मापकोन सी आणि मापकोन डी हे जे चार प्रमाण आहेत यांचं माप आहे 1:2, 2:3, 3:4. मग म्हणून मापकोन ए अधिक मापकोन बी अधिक मापकोन सी अधिक मापकोन डी बरोबर आहे. आता यक्षच्या समान पट्टीत म्हणजे काय झालं बेटा, हे 1x झालं, अधिक 2x झालं, अधिक 3x झालं आणि हे अधिक किती झालं, 4x झालं. आणि हे चार कोणांची आपण बेरीज काय केली तर चौकोनाच्या चारही कोणांच्या मापांची बेरीज किती असते, 360 अंश असते, बरोबर आहे. 360 अंश आपण लिहून टाकूयात आणि इथं कारण लिहूयात, चौकोनाच्या सर्व कोनांची बेरीज किती असते? 360 अंश. सर्व कोनांची बेरीज 360 अंश असते असं वाटल्यास कारण लिहून घेऊ शकतो आपण या ठिकाणी. मग हे x अधिक 2x अधिक 3x अधिक 4x म्हणजे एकूण किती x झाले बेटा? 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10x, 10x बरोबर 36 झालेला आहे, 360 झालेला आहे. म्हणून 10x बरोबर आहे 360 अंश. म्हणून x बरोबर आहे 360 छेद गुणाकाराचं 10 भागाकारामध्ये आलं बेटा, 0 0 कटला म्हणजेच किती झालं? 36 राहिलं. म्हणून x बरोबर आहे किती आलं मग आता या ठिकाणी? 36 अंश. म्हणून x बरोबर आहे 36 अंश. आता x बरोबर 36 म्हणजेच मापकोन A बरोबर किती आलं? 1x म्हणजेच 36 अंश आलं. आणि मापकोन B बरोबर किती आलेलं आहे? 2x म्हणजेच 72 अंश. म्हणून मापकोन A बरोबर आहे x बरोबर आहे 36 अंश. मापकोन B बरोबर आहे 2x बरोबर आहे 2 गुणिले 36 बरोबर आहे 72 अंश. आणि मापकोन C बरोबर आहे 3x बरोबर आहे 3 गुणिले 36 बरोबर आहे 108 अंश. आणि मापकोन D बरोबर आहे 4x बरोबर आहे 4 गुणिले 36 बरोबर आहे किती होते बेटा? हे गुणाकार करून बघा 144 अंश होते. अशा प्रकारे ABCD चे माप काढले आपण. तर तो कोणत्या प्रकारचा चौकोन असेल त्या चौकोनाच्या प्रत्येक कोनाचं माप काढा. या चौकोनाच्या प्रत्येक कोनाचं माप काढलेलं आहे बेटा आणि कारण लिहा. मग आता कोणत्या प्रकारचा चौकोन असेल हा, हे काढण्यासाठी काय करायचं? मापकोन A, B, C आणि D या चार कोणापैकी कोणत्या दोन कोणांच्या मापांची बेरीज या ठिकाणी 180 येते हे आपण बघूयात. म्हणजे जेणेकरून 180 बेरीज आली म्हणजे दोन कोन कसे असतात? पूरक कोन असतात हे आपणास कळते. आता 36 अंश आणि 72 अंशची बेरीज 180 येईल का बेटा? नाही. 36 अंश आणि 108 ची बेरीज सुद्धा 180 येईल का? नाही. तर 36 अंश आणि 144 अंशाची बेरीज 180 अंश येते. मग इथे लिहू शकता आपण मापकोन A अधिक मापकोन D अधिक मापकोन D बरोबर आहे 36 अंश अधिक 144 अंश बरोबर आहे किती आलं हे? 180 अंश. तसंच या मापकोन B ची आणि मापकोन C ची बेरीज सुद्धा किती येते बेटा? 180 अंश येते. व मापकोन C अधिक मापकोन B, मापकोन B अधिक मापकोन C बरोबर आहे, याचं माप सुद्धा किती येते बेटा? हे कोन आहे आणि हे C आहे मुलांना लक्षामध्ये घ्या. मग 72 अंश अधिक 108 अंश मग यांची बेरीज सुद्धा किती आली बेटा? 180 अंश आलेली आहे. मग या ठिकाणी आपणास काय कळते बेटा, तर AB ही जी बाजू आहे म्हणून AB समांतर आहे CD असं आपणास म्हणता येते. म्हणजेच AB बाजू ही CD बाजूला कशी आहे? समांतर आहे. म्हणजेच ह्या दोन बाजू समांतर आहेत, परंतु ह्या मापकोन बी आणि सी ची बेरीज केली तर बी आणि ए ची बेरीज केली तर 180 येते का? येत नाही. तसंच सी आणि डी ची सुद्धा बेरीज 180 येत नाही. म्हणून मग याच्या आधारे आपण काय करायचं, हा कोणता चौकोन आहे हे आपण समांतर एक बाजूची जोडी कशी आहे? समांतर आहे, दोन्ही बाजूच्या जोडी समांतर नाही. मग आपण इथं एक आकृती काढूयात. मग ह्या ए कोणाचं माप किती सांगितलेलं आहे? ए कोणाचं माप आहे 36 अंश आणि बी कोणाचं माप किती आहे? 72 अंश आणि सी कोणाचं माप किती आहे आणि डी कोणाचं माप किती आहे? 144 अंश आहे. तर मुलांनो, आपल्याला हे समजण्यासाठी या ठिकाणी मी आकृती काढली चौकोन ABCD ची. या ठिकाणी जे माप आपल्याला या चौकोन ABCD चे प्राप्त झाले ते माप आपण या ठिकाणी या ABCD या कोणाला दिलेले आहेत. कोन ए चं माप 36 अंश आहे, कोन बी चं 72, कोन सी चं 108 आणि कोन डी चं 144 अंश. तर आपण या दोन कोणांच्या समजा कोन ए चे जे दोन लगतचे कोन आहेत त्या दोन लगतच्या कोणाशी तुलना केली तर कोन ए आणि कोन डी ची बेरीज येते 180 अंश आणि कोन बी आणि कोन सी ची बेरीज येते 180 अंश. परंतु या म्हणजे चौकोनाचे जे चार लगतच्या कोणाच्या जोड्या असतात, चार लगतच्या कोणाच्या जोड्यापैकी दोन लगतच्या कोणांची जोडी किती आहे? 180 अंश आहे. परंतु तिसऱ्या लगतच्या कोणाची जोडी जर केली बेरीज तर यांची बेरीज 180 अंश येणार नाही. जसं 36 आणि 72 ची बेरीज केली तर समजा 180 अंश येईल का? ती येणार नाही. माप कोन ए अधिक माप कोन बी बरोबर आहे किती येते बेटा? 36 अधिक 72, 36 अंश अधिक 72 अंश बरोबर आहे किती येते? 6 आणि 2 8, 7 आणि 3 10, 108 अंश, जी 180 अंशाच्या बरोबर नाही. म्हणजेच या कोनाचे कसं आहे, ज्या चार बाजू आहेत त्या चार बाजूपैकी एकच सम्मुख बाजू म्हणजेच AB च्या समोरची बाजू CD, या दोन बाजू कशा आहेत बेटा? समांतर आहेत. म्हणून हा कोन आहे म्हणजे हा कोन कोणता आहे मग? समलंब चौकोन आहे. म्हणजेच ज्या बाजूंच्या जोड्या आहेत, चार सम्मुख बाजूच्या जोड्या ज्या आहेत, म्हणजे दोन सम्मुख बाजूंच्या जोड्या ज्या आहेत, तर दोन सम्मुख बाजूंच्या जोड्यांपैकी एक जोडी कशी आहे? समांतर आहे, परंतु दुसरी जोडी समांतर आहे का? नाही. म्हणजेच AB, AD आणि BC ही ह्या ज्या बाजू आहेत AD आणि BC ह्या समांतर आहेत का? समांतर नाहीत. म्हणून याला म्हणायचं समलंब चौकोन म्हणायचं. येथे सम्मुख बाजूंच्या दोन जोड्यांपैकी सम्मुख बाजूंच्या दोन जोड्यांपैकी एकच जोडी कशी आहे? समांतर आहे. म्हणून चौकोन ABCD हा कोणता चौकोन आहे बेटा? समलंब चौकोन आहे. समलंब चौकोन आहे असं आपण याला जे कारण लिहा म्हणून सांगितलेलं आहे ते कारण लिहू शकतो. इथे सम्मुख बाजूंच्या दोन जोड्यांपैकी, सम्मुख बाजूंच्या ज्या दोन जोड्या आहेत, ही एक जोडी आहे आणि ही एक जोडी आहे, दोन जोड्यांपैकी एकच जोडी कशी आहे? समांतर आहे. म्हणून चौकोन ABCD हा कसा आहे? समलंब चौकोन आहे. तर अशा प्रकारे हा आपण चौथा प्रश्न सोडवला बेटा. लगेच आपण पाचवा प्रश्न सोडवूया. तर मुलांनो पाचवा प्रश्न आहे, चौकोन BARC असा काढा की लेंथ ऑफ BA बरोबर लेंथ ऑफ BC, म्हणजे BA आणि BC चं माप समान आहे 4.2 सेंटीमीटर आणि लेंथ ऑफ AC बरोबर 6 सेंटीमीटर आहे लेंथ ऑफ AC, आणि लेंथ ऑफ AR बरोबर लेंथ ऑफ CR बरोबर 5.6 सेंटीमीटर, म्हणजे AR आणि CR चं माप 5.6 सेंटीमीटर आहे. अशा प्रकारचा आपणास हे चौकोन काढायचा आहे. तर हे चौकोन काढण्यासाठी आपण इथे या ठिकाणी कच्ची आकृती काढून घेतलेली आहे बेटा, म्हणजे जेणेकरून आपल्याला पक्की आकृती काढण्यासाठी थोडेसे काही हिंट्स भेटतील, काही मदत होईल, म्हणून आपण या ठिकाणी कच्ची आकृती काढलेली आहे. तर आपणास एवढं कळते की यावरून आपण आपल्याला अगोदर बाजू कोणती काढावी लागेल, तर ही 5.6 सेंटीमीटरची आपण एक बाजू काढू शकतो आणि नंतर 5.6 सेंटीमीटरचा इकडून चाप मारू शकतो आणि इकडून 6 सेंटीमीटरचा चाप मारू शकतो आणि नंतर 4.2 सेंटीमीटरचा इकडून चाप मारू शकतो बेटा, आणि नंतर या 4.2 आणि इकडून 4.2 सेंटीमीटर काढून आपण अशा प्रकारचा या ठिकाणी या चौकोन काढू शकतो मुलांनो. मग <clears throat> आता आपण इथं सुरुवातीला CR काढूयात, 5.6 सेंटीमीटरचा CR काढूयात. तर अशा प्रकारे आपण CR ही बाजू काढलेली आहे, याचं माप लिहूयात 5.6 सेमी. आता काय काढायचं बेटा आपल्याला, आता AR काढूयात 5.6 सेमी. AR काढण्यासाठी आपण कंपास मध्ये माप घ्यायचं आहे 5.6 सेंटीमीटरचं आणि AR काढायचा 5.6चा चाप मारायचा बेटा. म्हणजेच हे 5.6 असल्यामुळं <clears throat> आपण याच्यावरच माप घेऊ शकतो किंवा स्केलवरही माप घेऊ शकतो 5.6 सेंटीमीटरचं. <clears throat> एवढ्या अंतराचा आपणास इकडे या बाजूला काय करायचं बेटा, चाप मारायचा आहे.
आणि नंतर मग AC किती सांगितलेलं आहे? 6 सेंटीमीटरचा AC सांगितला, म्हणजे सी बिंदू पासून ते ए पर्यंतचं अंतर किती घ्यायचं बेटा? 6 सेंटीमीटर घ्यायचं आपल्याला स्केलमध्ये. मग स्केलवर शून्यावर आपला लोखंडी टोक ठेवायचं कंपासचं आणि 6 वर आपल्याला हे पेन्सिलचं टोक ठेवायचं असते मुलांनो, 6 सेंटीमीटर तुमच्या स्केलवर. अशा प्रकारे मी या ठिकाणी घेतलेला आहे 6 सेंटीमीटर आणि हे 6 सेंटीमीटर अंतर घेऊन या सी बिंदूवर कंपासचं लोखंडी टोक ठेवला आणि इकडच्या बाजूला हे आपल्या पेन्सिलच्या टोकानं, तुमच्या पेन्सिलच्या टोकानं असं तुम्ही चाप मारू शकता किंवा कंस काढू शकता. त्याला कंस म्हणता येते किंवा इंग्लिशमध्ये याला चाप मारणे असंही म्हणतात बेटा. मग हा बिंदू कोणता आला या ठिकाणी? ए बिंदू आलेला आहे, म्हणजे AC चं अंतर 6 सेंटीमीटर आणि AR चं अंतर किती आहे? 5.6 सेंटीमीटर. अशा प्रकारे आपण हे जोडून घेऊयात. आता आपल्याला BC किती काढायचा? 4.2 सेंटीमीटरचा BC काढायचा बेटा. परत कंपास मध्ये आपण 4.2 सेंटीमीटर अंतर घ्यायचं आणि BC काढू शकतो. अशा प्रकारे कंपास मध्ये 4.2 सेंटीमीटर अंतर घेऊन आपण या ठिकाणी सी बिंदूवर कंपासचं टोक ठेवायचा आणि वरच्या बाजूला एक चाप मारायचा मुलांनो. आणि हे ए पासून ते बी पर्यंतचं अंतर सुद्धा 4.2 सेंटीमीटर आहे, म्हणून परत आपण काय करायचं, या ठिकाणी या बिंदूवर कंपासचं टोक ठेवायचा आणि या चापला छेदणारा एक चाप काढून घ्यायचा. तर हे अंतर सुद्धा किती झालं बेटा या ठिकाणी? 4.2 सेंटीमीटर झालेलं आहे. मग याला सुद्धा आपण काय करायचं, परत जोडून घ्यायचं या दोन्ही चाप ज्या ठिकाणी छेदते त्या बिंदूला आणि आपल्या सी बिंदूला पहिल्यांदा जोडून घेऊयात. आणि नंतर या बिंदूला नाव देऊयात बी बिंदू आणि इकडचा आहे ए, ए ला आणि बी ला जोडून घेऊयात. याचं नाव आहे ए बेटा. तर याचं माप आपण लिहूयात 4.2 सेमी आणि याचं माप सुद्धा किती आहे? 4.2 सेमी. आणि ह्या आहे 6 सेमीचा कर्ण आहे आपला AC आणि हा 5.6 सेमी आणि हा सुद्धा किती आहे बेटा? 5.6 सेमी. तर अशा प्रकारे दिलेल्या माहितीच्या आधारे आपण या ठिकाणी चौकोन BARC काढलेला आहे, चौकोन BARC व ही आकृती पूर्ण केली आहे. पुढचा प्रश्न बेटा सहावा प्रश्न आहे, चौकोन PQRS असा काढा की तर पुढचा प्रश्न आहे बेटा सहावा, चौकोन PQRS असा काढा की लेंथ ऑफ PQ बरोबर आहे 3.5 semi, length of QR बरोबर आहे 5.6 सेमी, लेंथ ऑफ RS बरोबर आहे 3.5 सेमी, मापकोन Q बरोबर आहे 110 अंश आणि मापकोन R बरोबर 70 अंश. चौकोन PQRS समांतरभुज आहे ही माहिती दिल्यास वरीलपैकी कोणती माहिती देणे आवश्यक नाही ते लिहा. आता हा जो दुसरा प्रश्न आहे याच्यात आहे आपण नंतर सोडूयात. पहिल्यांदा आपल्याला वरचा चौकोन काढून घ्यायचा आहे. मग या माहितीच्या आधारे आपण इथं कच्ची आकृती काढलेली आहे बेटा. याच्या खाली आपण कच्ची आकृती म्हणून लिहू शकतो. म्हणजे आपल्याला काय काय माहिती दिली याचा आपण आकृतीमध्ये रूपांतर करून इथं आकृती काढलेली आहे. हे म्हणजे आपल्याला कोणती बाजू किती घ्यायची हे कळते आणि कोणती बाजू खाली घ्यायची, वर घ्यायची, बाजूला घ्यायची याचा आपल्याला या कच्च्या आकृतीच्या द्वारे आपल्याला मदत मिळते बेटा. मग आता आपल्याला QR ही बाजू खाली घ्यावी लागेल आणि मापकोन Q 110 अंशाचा आणि मापकोन R 70 अंशाचा काढावा लागेल. अतिशय सोपी बाब आहे, समांतरभुज चौकोनच आहे हा. मग याच्या आधारे आपल्याला हा या ठिकाणी चौकोन काढायचा आहे बेटा. मग QR 5.6 centimetre अगोदर आपण काढूयात. QR याचं माप लिहून टाकूयात 5.6 सेंटीमीटर. नंतर सांगितलं Q चं माप, कोन Q चं माप 110 अंश सांगितलेलं आहे बेटा. मग 110 अंशाचा कोन Q काढून घेऊयात आणि कोन R काढून घेऊयात 70 अंशाचा, दोन्ही कोन काढून घेऊयात या ठिकाणी 110 अंशाचा. मग 110 अंशाचा कोन काढण्यासाठी Q बिंदूवर कोनमापकाचा मध्यबिंदू ठेवायचा आणि बरोबर कोनमापकाची तळरेख जी आहे ती आपल्या खालच्या रेषेवर ठेवायची आणि Q बिंदूवर 110 अंशाचा कोन काढायचा बेटा. इकडून या शून्यापासून मोजायला सुरुवात करायचं आणि 110 या ठिकाणी होतो. मग 110 ला बिंदू स्थापित करायचा, त्या बिंदूला आणि Q बिंदूला काय करायचं मुलांनो, जोडून घ्यायचं असते. आणि इथं एक किरण काढायचा, म्हणजे या किरणावर 3.5 सेंटीमीटरवर कोणत्याही ठिकाणी P बिंदू असेल बेटा. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, कोन R काढायचा आहे 70 अंशाचा. मग कोन R वर परत आपण काय करायचा, कोन मापक ठेवायचा आणि बरोबर ही तळरेघ कोन मापकाची आपल्या खालच्या रेषेवर आली पाहिजे. मग इथून 70 अंश म्हणजे इकडच्या शून्यापासून मोजायला सुरुवात करायचं. मग कुठं होते 70 अंश, 10 20 30 40 50 60 70 या ठिकाणी 70 होते. मग या बिंदूला आणि R बिंदूला सुद्धा काय करायचं बेटा, लगेच जोडून घ्यायचं आहे. मग हा सुद्धा किरण काढला, या किरणावर सुद्धा 3.5 सेंटीमीटर चाप मारून आपण P आणि S बिंदू प्राप्त करून घेऊ शकतो बेटा. मग कंपास मध्ये परत 3.5 सेंटीमीटर अंतर घ्यायचं, कंपासवर शून्यवर लोखंडी टोक ठेवायचं आणि 3.5 वर आपलं दुसरं पेन्सिलचं टोक ठेवायचं बेटा.
तर अशा प्रकारे 3.5 सेंटीमीटर मी कंपासमध्ये अंतर घेतलेलं आहे आणि एवढा अंतर घेऊन आपण या ठिकाणी काय करायचं मुलांनो, चाप मारायचा आहे. आणि इकडे सुद्धा 3.5 ला चाप मारायचा. मग हे दोन्ही चाप ज्या ठिकाणी छेदलेले आहेत एकमेकांना त्यांना आपण काय करायचं, जोडून घ्यायचं. हा चाप आणि हे किरण ज्या ठिकाणी छेदले त्यांना जोडून घेतलं बेटा. मग हा झाला QR, हा बिंदू झाला P बिंदू आणि हा बिंदू झाला, याला नाव देऊयात P आणि याला नाव देऊयात S. आणि हे कोन किती आहे, 110 अंश आहे बेटा. आणि हा कोन किती आहे, 70 अंश आहे. आणि परत काय सांगितलं, हे किती सांगितलं, 3.5 सेमी, 3.5 सेमी. आणि हे सुद्धा किती आहे, 3.5 सेमीच आहे. आणि हे 5.6 आहे, म्हणजे हे सुद्धा किती आहे, 5.6च आहे बेटा. तर पुढचा प्रश्न काय विचारला आपला, समांतरभुज आहे, चौकोन PQRS समांतरभुज आहे, ही माहिती दिल्यास वरीलपैकी कोणती माहिती देणे आवश्यक नाही ते लिहा. आता समजा समांतरभुज चौकोनामध्ये काय असतात, समांतरभुज चौकोन म्हणजे समोरासमोरील बाजू म्हणजे सम्मुख बाजू कशा असतात बेटा, समांतर असतात. म्हणजेच या दोन बाजूमधलं अंतर कसं असते, समान असते. म्हणजेच PS आणि या QR बाजूमधलं अंतर 3.5 सेंटीमीटर आहे, समांतरभुज चौकोन आहे. म्हणजे ही बाजू जर दिली, PQ बाजू दिली असली तर ही RS बाजू देण्याची या ठिकाणी आवश्यकता नव्हती. जसं PQ 3.5 centimetre 3.5 centimetre दिलं तर length of QR, length of RS बरोबर 3.5 सेंटीमीटर जे दिलेलं आहे, ही माहिती देण्याची या ठिकाणी आवश्यकता नव्हती. चौकोन PQRS हा समांतर भुज चौकोन असल्यामुळे लेंथ ऑफ PQ बरोबर 3.5 सेमी असेल तर लेंथ ऑफ RS बरोबर 3.5 सेमी ही माहिती देण्याची आवश्यकता नव्हती.
आवश्यकता नाही. अशा प्रकारे आपण लिहू शकतो बेटा. तर मुलांनो, अशा प्रकारे आपण सराव संच 8.3 मधले प्रश्न चौथा, पाचवा व सहावा या ठिकाणी सोडवलेला आहे व हे प्रकरण चौकोन रचना व चौकोनाचे प्रकार हे प्रकरण सुद्धा या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. पुन्हा भेटूयात नवीन प्रकरणासह. धन्यवाद.